नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सिद्धांत जीवनसागर ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे. आज आपण एक नवीन माहिती जाणून घेणार आहोत. कलियुगाचा अंत केव्हा होणार आहे, कसा होणार आहे आणि त्यानंतर पुन्हा कोणती सृष्टी निर्माण होणार आहे, कोणत्या युगाचा प्रारंभ होणार आहे, ही सगळी माहिती जाणून घेण्याआधी अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मित्रांनो, तुम्हालाही प्रश्न पडला आहे का, कलियुगातील शेवटची रात्र कशी असेल? विष्णू भगवान पुन्हा घेणार का नवा अवतार? श्रीमद भगवद्गीता आणि विष्णू पुराण यांच्यासारख्या ग्रंथानुसार कलियुग हा मानव जातीच्या पतन आणि पुनरुत्थानाचा प्रवास आहे. तीन हजार एकशे दोन मध्ये भगवान श्रीकृष्ण पृथ्वी सोडून गेल्यानंतर सुरू झालेल्या युगात धर्म संकटात आहे. राजा परीक्षितीच्या मृत्यूनंतर कलियुगात समाजात अधर्म पसरू लागला आणि कलियुगाची शेवटची रात्र कशी असेल हा एक मोठा प्रश्न आहे, ज्याचे उत्तर पुराणांमध्ये आहे. जेव्हा विश्वास पहिल्यांदाच ओंकाराचा आवाज घुमला तेव्हा सृष्टीचा पहिला युग सुरू झाला, सत्ययुग, देवतांचा युग, जिथे धर्म, सत्य आणि करुणेचे साम्राज्य होते. मग त्रेता आणि द्वापार आले आणि आता आपण कलियुगात राहतो. प्रत्येक युगाने मानवतेला एक दिशा, एक इशारा आणि शेवटची एक बदल दिला आहे. आज आपण अशा युगात आहोत जिथे ज्याला पापांचे युग म्हटले जाते, जिथे धर्म धोक्यात आहे आणि अधर्माचे वादळ तीव्र आहे. कलियुगाचा शेवट काळ असेही म्हणतात, पण हे युग खरोखरच शेवटचे आहे का? कलियुगी संपेल का? जर हो तर कधी आणि त्या शेवटानंतर काय होईल? श्रीमद भगवत, विष्णू पुराण आणि इतर अनेक ग्रंथांमध्ये कलियुगाचे तपशीलवार वर्णन केले आहे. ह्या पवित्र ग्रंथांनुसार कलियुग हा केवळ एक युग नाही, तर एक इशारा आहे मानवतेच्या पतन आणि पुनरुत्थानामधील प्रवास. भगवान श्रीकृष्ण पृथ्वी सोडून गेल्यापासून कलियुग सुरू झाले. ज्या क्षणी धर्माचे जिवंत स्वरूप ह्या पृथ्वीवरून निघून गेले त्या क्षणी कुल कलियुगाची सुरुवात झाली. हे सुमारे तीन हजार एकशे वीस इसवी सन पूर्व होते. पौराणिक गणनेनुसार कलियुगाचा एकूण कालावधी चार लाख बत्तीस हजार वर्ष आहे. यापैकी आजपर्यंत फक्त पाच हजार वर्ष झाली आहेत. याचा अर्थ असा की अजूनही सुमारे चार लाख सव्वीस हजार वर्षांचा प्रवास बाकी आहे. कलियुगाच्या सुरुवातीशी संबंधित आणखी एका घटनेचा उल्लेख आहे. ही अशी घटना होती ज्याने त्या काळाची दिशा बदलली. महाभारताचे युद्ध संपले, पांडवांनी आपले प्राण सोडले आणि ते हिमालयाकडे निघून गेले. हस्तिनापूरचे सिंहासन आता अर्जुनाचा नातू परीक्षित याच्या हाती होते. परीक्षित हा एका न्यायी, बुद्धिमान आणि नीतिमान राजा होता. त्याच्या राजवटीत लोक आनंदी होते आणि अनियमित घाबरलेले होते.
कलियुग हळूहळू पृथ्वीवर आले, पाय पसरत होते, परंतु राजा परीक्षितीने त्याला आपल्या राज्यात प्रवेश करू दिला नाही. तो धर्माचे रक्षक, श्रीकृष्णाचे भक्त आणि युधिष्ठिराच्या परंपरेचे उत्तराधिकारी होते. पण एके दिवशी एक घटना घडली ज्याच्यामुळे सगळंच बदलून गेलं. एके दिवशी राजा परीक्षित जंगलात शिकारी करायला गेला होता. उष्णता आणि थकव्याने त्रस्त होऊन तो पाण्याच्या शोधात एका आश्रमात पोहोचला. तो आश्रम महान ऋषी शमीक यांचा होता. ऋषी खोल ध्यानात मग्न होते. राजाने त्याला वारंवार पाणी मागितले, पण ध्यानस्थ ऋषीने कोणतेही उत्तर दिले नाही. त्यामुळे राजाला अपमानित वाटले. त्याला वाटले की ऋषी जाणून बुजून त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. रागाच्या भरात त्याने एक मृत साप उचलला आणि ऋषींच्या मानेवरती ठेवला. ऋषी ध्यानात होते आणि त्यांना काही समजले नाही, पण हे दृश्य त्याचा मुलगा शृंगीने पाहिलं. शृंगी हा एक हुशार बालऋषी होता, एक तपस्वी, पण अत्यंत ताठर स्वभावाचा. जेव्हा त्याने आपल्या वडिलांचा असा हा अपमान पाहिला तेव्हा तो तिथेच उभा राहिला आणि राजाला शाप दिला की सात दिवसात तक्षक नावाचा साप राजा परीक्षितीला चावेल आणि त्याचा मृत्यू निश्चित होईल. हा शाप फक्त शब्दांचा नव्हता, तो काळाच्या दिशेने फिरवणारा एक चक्र होता. जेव्हा राजा परीक्षितीला या शापाबद्दल कळले तेव्हा त्याने सूड घेण्याऐवजी आत्मपरीक्षण केले. त्याने आपली चूक मान्य केली आणि मृत्यूला आनंदाने स्वीकारले. त्याने आपले राज्य त्याचा मुलगा जनमेजय याच्याकडे सोपवले आणि गंगेच्या काठावर जाऊन सात दिवस श्रीमद भगवद्गीता कथा ऐकली, जी स्वतः शुकदेवांनी त्यांना सांगितली होती. सातव्या दिवशी तक्षक साप आला आणि राजाला चावला. परीक्षितीने शरीर सोडले, परंतु त्याला मोक्ष मिळाला. पण ह्या घटनेचा कलियुगाशी काय संबंध होता? पुराणानुसार जोपर्यंत राजा परीक्षिती जिवंत होता तोपर्यंत त्याने कलियुगाला त्याच्या राज्याच्या सीमेत प्रवेश करू दिला नाही. कलियुगाने त्याला कुठेतरी राहण्याची परवानगी देण्याची विनंती केली. परीक्षितीने त्याला चार ठिकाणी प्रवेश दिला होता. जिथे जुगार खेळला जातो, जिथे दारू पिली जाते, जिथे वेश्या व्यवसाय होतो आणि जिथे हिंसाचार होतो. पण कलियुगात दुसरी जागा मागितली, जिथे सोने होते, कारण सोने लोभ आणि अधर्माला जन्म देते. अनिश्चितेने जरी राजाने हे देखील मान्य केले. ह्या परवानगी असूनही राजा जिवंत असेपर्यंत कलियुग भयभीत राहिले. पण राजा परीक्षित मरण पावताच धर्माचे रक्षण गेले, सोबतच कलियुग रोखणारा अडथळाही संपला. कलियुगाने पुन्हा हळूहळू समाजात आपले पाय पसरवायला सुरुवात केली. सत्याची जागा फसवणुकीने घेतली, धर्माची जागा ढोंगाने घेतली. राजकारण सेवेकडून स्वार्थाकडे वळाले. समाजात नैतिक अधःपतन सुरू झाले. राजासोबत गेलेला धर्म कधीच पूर्णपणे परत येऊ शकला नव्हता. राजा परीक्षित यांना शाप दिलेला ही काही सामान्य घटना नव्हती. हा तो वळणबिंदू होता जिथून कलियुगाकडे आपले राज्य सुरू केले गेले.
विष्णू पुराणातही कलियुगाची वैशिष्ट्ये सांगितली आहे. जेव्हा माणसाचे मन लोभ, आसक्ती आणि अहंकाराकडे भरलेले असते, जेव्हा पालकांचा आदर ही केवळ औपचारिकता बनलेली असते, जेव्हा राजे आणि राज्यकर्ते त्यांचे कर्तव्य विसरून वैयक्तिक स्वार्थात रमतात, जेव्हा धर्म केवळ दिखावा बनतो आणि माणसाचे चारित्र्य बिघडवते, तेव्हा समजून घ्या की ते कलियुगाचे खोल सावली आहे. कलियुगात सत्य दुर्मिळ होईल, खोटेपणाला सत्य म्हणून स्वीकारले जाईल आणि सत्य बोलणारी व्यक्ती थट्टेचा विषय बनेल. तपश्चर्या आणि धर्माचे महत्त्व संपेल. ऋषी आणि संत देखील सांसारिक सुखांकडे आकर्षित होतील. पैसा आणि प्रभाव हा आदराचा आधार मानला जाईल. लग्न, नातेसंबंध आणि कुटुंब ही फक्त एक व्यवस्था बनतील, असंवेदनशील आणि स्वार्थी. शरीरातही बदल होतील. कालांतराने माणसांचे सरासरी आयुष्य फक्त वीस वर्षांपर्यंत कमी होईल. शरीराची ताकद कमी होईल, स्नायू आकुंचन पावतील, दृष्टी खराब होईल आणि त्वचा आजारी पडेल. हे त्या चेतनेच्या अधोगतीचे प्रतिबिंब आहे, जी एकेकाळी देवांपेक्षाही श्रेष्ठ मानली जात होती. जेव्हा कलियुग शिगेला पोचेल, तेव्हा पृथ्वीवरील अन्नधान्याचे उत्पन्न अत्यंत मर्यादित होईल. पाऊस वेळेवर येणार नाही, नद्या कोरड्या पडतील आणि समुद्रकिनारे धूप होतील. नैसर्गिक असंतुलन इतके वाढेल की माणूस प्रत्येक क्षणी भीती आणि असहाय्यतेने जगण्यास भाग पडेल. त्यावेळी भूकंप, पूर, साथीचे रोग आणि आगीसारखी आपत्ती पृथ्वीवर सामान्य होतील. मानवतेला एकमेकांशी लढण्यास भाग पाडले जाईल. युद्धाचे कारण किंवा त्याची दिशा समजणार नाही. कलियुगाची शेवटची रात्र अशी असेल, जेव्हा संपूर्ण विश्वावर अंधार पसरेल. त्या रात्री कोणताही दिवा, चंद्र, तारा प्रकाश देऊ देणार नाही. हा अंधार केवळ बाह्यच नाही, तर अंतर्गतही असेल आणि माणसाचे मन, बुद्धी आणि आत्मा सर्वात काही त्या अंधारात बुडेल. लोक शांतीची आस धरतील, पण त्यांना फक्त अस्वस्थता मिळेल. वेदांनुसार कलियुगाचा अंत तेव्हाच होईल, जेव्हा अधर्म, पाप आणि अन्याय त्यांच्या शिखावरती पोचेल. त्यानंतर भगवान विष्णू कल्की अवताराच्या रूपात या पृथ्वीवरती प्रगट होतील. तो एका दिव्य घोड्यावर स्वार होऊन दिसेल. त्याच्या हातात एक तेजस्वी तलदा तलवार असेल. तो सर्व अनियमितांचा नाश करेल, पाप्यांना शिक्षा करेल आणि सत्य आणि नीतिमत्ता पुन्हा प्रस्थापित करेल. कल्की अवताराचे हे रूप केवळ पौराणिकच नाही, तर प्रतिकात्मक देखील आहे. यावरून असे दिसून येते की जेव्हा अनितीची मर्यादा ओलांडली जाते, तेव्हा देव स्वतः हस्तक्षेप करून सृष्टीला एक नवीन दिशा देतो आणि तेथून एकच नवीन सत्ययुग, सुवर्णयुग उदयास येतो. कलियुगाचा शेवट केवळ भौतिक विनाश नाही, तर तो आध्यात्मिक जागृतीची संधी देखील आहे. जो आत्मीय सत्य, भक्ती आणि नीतिमत्तेच्या मार्गावर स्थिर राहतात, त्यांच्यासाठी कलियुग देखील तपश्चर्या बनेल.
देवांच्या कृपेने ते लोक पुन्हा पुन्हा एकदा नवीन युगाचे साक्षीदार होतील. कलियुग हे स्वतः मानवतेची परीक्षा आहे. हा असा काळ आहे जेव्हा प्रत्येक मानवासमोर दोन मार्ग असतात. एकतर तो त्याच्या आतल्या अंधाराचा स्वीकार करतो किंवा तो त्याच्यापासून दूर जाऊन सत्याकडे वाटचाल करतो. हे कलियुगाचे रहस्य आहे. ते जितके भयानक दिसते तितकेच ते अधिक संधी देते. पुराण केवळ आपल्याला घाबरवण्यासाठी तयार केलेले नाहीत, तर ती आपल्याला इशारा करून जागरूकतेचे माध्यम आहेत. कल तो कलियुगापासून स्वतःला वाचवता असे म्हणत नाही, तर तो आपल्याला कलियुगात कसे जगायचे ते सांगतो. सर्व दिशा चुकीच्या दिशेने जातात असतानाही जर एखाद्या व्यक्तीने सत्य, करुणा आणि भक्तीला धरून ठेवले तर तो या युगातील सर्वात मोठा योद्धा आहे. आज जो आपण एकीकडे सगळीकडे अन्याय, शोषण आणि अनैतिकता पाहून तेव्हा आपल्यासमोर हा प्रश्न येतो, हेच कलियुग आहे का? आणि जर तसे असेल तर आपण त्याच्या अंतिम टप्प्याकडे वाटचाल करत आहोत का? उत्तर सोपे आहे. प्रत्येक दिवस, प्रत्येक कृती, प्रत्येक विचार तो अनियतीकडे जातो. तो आपल्याला त्या शेवटच्या रात्रीच्या जवळ आणतो. पण कलियुगात आपण करत असलेला प्रत्येक प्रयत्न, प्रत्येक प्रार्थना आणि प्रत्येक चांगले काम शेवटच्या रात्रीनंतर येणाऱ्या प्रकाशाला जन्म देते. म्हणूनच ही घाबरण्याची वेळ नाही, जागे होण्याची वेळ आहे. हीच वेळ आहे पुराणे वाचण्याची, ती समजून घेण्याची आणि ती आपल्या जीवनात आचरण आणण्याची. कलियुग त्याच्या सर्व अन अंधकारासह आपल्याला अशी संधी देते जी कदाचित सत्ययुगात कोणालाही मिळणार नाही. स्वतःला अंधकारातून बाहेर काढण्यासाठी आणि प्रकाशात आणण्यासाठी. कलियुगाचा अंत निश्चित आहे, पण तो कधी होईल हा फक्त तारखेचा प्रश्न नाही. जेव्हा मानवता जागृत होईल तेव्हा ते घडेल. हे तेव्हा होईल जेव्हा प्रत्येक हृदयात धर्माची ज्योत पुन्हा प्रज्वलित होईल आणि तेव्हाच एक नवीन पहाट होईल, सत्ययुगाची, शांतीची आणि परमचेतनेची. तर मित्रांनो, ही आध्यात्मिक माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या सिद्धांत जीवनसागर ह्या चॅनलला अजूनही नवीन माहिती जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट नक्की करा. धन्यवाद.